कडेगाव शहरातील चिखली रस्ता बनला मृत्यूचा सापळा, रस्ता मुरमीकरण करण्याची ग्रामस्थांची मागणी. कडेगाव येथील प्रभाग दोन मधील चिखली रस्त्याचे खडीकरण व मुरमीकरण झालेले नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू असून या रस्त्यावर पाणी साचल्याने पादचाऱ्यांसह वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावर अनेक वेळा अपघात घडले असून हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. हा रस्ता कडेगाव शहरातून सांगली सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या पुसेसावळी सांगली या जिल्हा मार्गाशी जोडलेला आहे. परंतु या रस्त्यावर कसलीही प्रकारची खडी किंवा मुरुम टाकलेले नसल्यामुळे गुडघ्या इतका चिखल निर्माण होत आहे. यामुळे स्वयंचलित वाहने चालवणे कठीण झाले आहे. दुचाकी तर चिखलामध्ये फसून बसत आहेत. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून वाहन चालवताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हा रस्ता सद्यस्थितीत नगरपंचायत हद्दीत असला तरी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाशी निगडीत असून या विभागाने मात्र या रस्त्याकडे कमालीचे दुर्लक्ष केल्यामुळे शहरातील ग्रामस्थांमध्ये मोठा संताप निर्माण झाला आहे. चिखली रस्ता ज्या प्रभागामध्ये येतो त्या प्रभाग दोनचे नगरसेवक सागर सकटे यांनी Advance खबरला रस्त्यासंदर्भात प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की रस्ता दुरुस्तीसाठी या प्रभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून वेळोवेळी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला असून देखील जाणीवपूर्वक याकडे कानाडोळा होत आहे. पुढील आठवड्यात माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम यांनी रस्ता स्वखर्चातून रस्ता दुरुस्त करून देण्याचा शब्द दिला आहे. पुढील आठवड्यात सदर रस्ता दुरुस्त करण्यात येणार आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी पवन मेत्रे यांनी Advance खबरला प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की सदर चिखली रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झालेला असून रस्त्याचे प्लॅन इस्टिमेट झाले असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे. तात्पुरते या रस्ता दुरुस्तीसाठी अनेक ग्रामस्थांची मागणी आली असून सदर रस्ता दुरुस्तीसाठी संबंधितांना आदेश दिले आहेत. प्रशासनाकडून लवकरच रस्ता दुरुस्त करण्यात येणार आहे.